तर एक जरी पुढची तारीख पडली तर पुण्याच्या निवडणुका मेमध्ये उन्हाळ्यात होणे शक्य नाही. मला तर वाटतं हे शिंदेंचं अपयश आहे. तुम्ही राज्याचं मुख्यमंत्री असतानाही तुमच्यात पुण्यात एकच नगरसेवक आला. मला वाटतं सोयीचं राजकारण किंवा बदलाचं राजकारण करणे हा पर्याय नाही, याची जाणीव कुठंतरी ह्या शिवसैनिकांना झाली. Uddhav thackeray यांनी कधी मुंबईच्या पलीकडे महाराष्ट्राकडे लक्ष दिलेलं नाही. प्रभाग रचना करताना त्याच्यात राजकीय हस्तक्षेप फार मोठ्या प्रमाणात होतो.
नमस्कार, मी रोहित हरीप, द पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. विधानसभा निवडणुकांच्या निकालानंतर हळूहळू त्याचे पडसाद आता स्थानिक राजकारणावरती, स्थानिक राजकारण्यांवरती आणि तिथल्या राजकीय समीकरणांवरती दिसायला लागलेले आहेत. अशीच एक घटना पुण्यामध्ये घडलेली आहे. पुण्यामध्ये ठाकरे गटाचे जे शिवसैनिक आहेत ते पाच शिवसैनिक फुटीच्या उंबरठ्यावरती आहेत आणि ते पाच तारखेला देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये भाजपात प्रवेश करणार आहेत. महानगर पालिकांच्या निवडणुकांचे वेध आता महाराष्ट्रभर लागलेले आहेत. कदाचित त्या निवडणुका मार्चमध्ये होण्याची शक्यता आहे. त्या निवडणुका होतील तेव्हा होतील, पण त्याआधी बदलाचे वारे हे व्हायला लागलेले आहेत. पुण्यातली ही जी घटना आहे, जी ठाकरेंना सोडून त्यांचे शिवसैनिक भाजपात जात आहेत, या घटनेचा नेमका अर्थ काय आहे? ही घटना का घडली? शिवसैनिक नाराज आहेत का? पुण्याच्या शिवसेनेत काय घडतंय? भाजप नी परत एकदा इन्कमिंग लोकांचं सुरू केलेलं आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपल्याबरोबर आहेत पुढारीचे सिनियर करस्पॉन्डंट पांडुरंग सांडभोरजी. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे द पॉलिटिक्समध्ये. पुण्यातलं राजकारण तुम्ही बघताय, गेली वीस वर्ष बघताय जवळपास, आणि ही जी आत्ता महानगर पालिकेच्या निवडणुकीच्या तोंडावरती हे पाच नगरसेवक जे शिवसेना सोडून भाजपच्या उंबरठ्यावर जात आहेत, त्यामागं नेमकं राजकारण काय?
मला वाटतं या घटनेकडे आपण दोन्ही बाजूनी बघितलं पाहिजे. केवळ शिवसेनेच्याच बाजूने नाही तर भाजपच्याही बाजूने बघितलं पाहिजे. आत्ता येत्या बावीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात महापालिका निवडणुकीच्या संदर्भातली याचिकेंवर सुनावणी आहे आणि त्यानंतर महापालिका निवडणुका मे मेपूर्वी किंवा म्हणजे उन्हाळ्यात होणार का की पावसाळ्यानंतर जाणार याचं कुठंतरी चित्र स्पष्ट होईल. आणि हे चित्र स्पष्ट नसतानाच अगदी म्हणजे कुणाच्या मनातही नसताना एकदम अचानकपणे शिवसेनेचे पाच नगरसेवक देवेंद्र फडणवीसांना भेटतात आणि त्यांचा प्रवेश निश्चित होतोय. खरं तर याच्या मागे जे नगरसेवक आता शिवसेनेतून ठाकरे गटातून, आता प्रामुख्याने शिवसेना ही एकनाथ शिंदेंची आहे, तर आपण शिवसेना ठाकरे गटाच्या याच्याबद्दल नगरसेवकांबद्दल बोलतोय. दोन हजार सतराच्या निवडणुकीत पुण्यातून शिवसेनेचे फक्त दहा नगरसेवक निवडून आले होते. दोन हजार आत्ता जी शिवसेना फुटली त्याच्यानंतर खरं तर एकनाथ शिंदे सत्तेबरोबर गेले, स्वतः मुख्यमंत्री झाले. तर त्या कालावधीत अपेक्षित होतं की एकनाथ शिंदेबरोबर पुण्यातले शिवसेना जाईल कारण सत्तेबरोबर, पण तसं न होता केवळ एकच नगरसेवक नाना भानगिरे जे हडपसरचे नगरसेवक आहे ते एकनाथ शिंदेबरोबर गेले आणि उर्वरित सर्वच्या सर्व नऊ नगरसेवक उद्धव ठाकरेंबरोबर राहिले. तर याचं कारण होतं की हे जे शिवसैनिक आहे मुळात विचारांनी जास्त प्रेरित असतात, त्यामुळं त्यांनी निष्ठा, आपण जी म्हणतो की एखाद्या पक्षाबरोबर एखाद्या नेत्यांबरोबरची काही निष्ठा असते, ती निष्ठा बाळगून ते उद्धव ठाकरेंबरोबर कायम राहिले.
पुढं आत लोकसभेचा निकाल लागला, राज्यात शिवसेनेला म्हणावं असं अपेक्षित यश मिळालं नाही, पण महाविकास आघाडीला यश मिळालं कुठंतरी. त्यामुळं त्या शिवसैनिकांमध्ये किमान थोडासा की बाबा आपलं काहीतरी अस्तित्व आहे. पण विधानसभेचे जे काही निकाल लागले त्या निकालात राज्यात ज्या पद्धतीची जी काही शिवसेनेची अवस्था झाली आणि पुण्यात जे पुण्यात असो किंवा राज्यात असो भा भाजप किंवा महायुतीला जे काही घवघवीत यश मिळालं त्याच्यानंतर पुढच्या राजकारणाची एक दिशा मला वाटतं स्पष्ट झाली, प्रामुख्याने स्थानिक स्वराज्य संस्थेची. जर आता आपल्याला ह्या नगरसेवकांना पुढच्या महापालिका निवडणुकींमध्ये पुन्हा जिंकायचं असेल, पुन्हा निवडून यायचं असेल तर मला वाटतं सोयीचं राजकारण किंवा बदलाचं राजकारण करणे हा पर्याय नाही, याची जाणीव कुठंतरी ह्या शिवसैनिकांना झाली आणि त्यांनी एक पाऊल आत्ता भाजपच्या दिशेने टाकलं. आता भाजपच्या दिशेने का टाकलं तर या शहरात आठपैकी सहा आमदार हे भाजपचे निवडून आले. दोन महायुतीतल्या दोन जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होत्या, त्याच्यातल्या एक जागावर फक्त केवळ विरोधी पक्षाचा आमदार निवडून आले आणि सात जागा महायुतीच्या आमदारांच्या आल्या. तर या शहरात जर आता आपल्याला राजकारणाच्या दृष्टीने सर्वायवल व्हायचं असेल तर महायुतीशिवाय जाण्याचा पर्याय नाही, हे डोळ्यासमोर ठेवून या नगरसेवकांनी जो काही निर्णय घेतला मला वाटतं तो आता काळानुरूप बरोबर आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी ते पाऊल टाकलं आहे.
पण या नगरसेवकांनी ह्याचं सगळ्याचं कारण त्यांनी सांगितलेलं आहे की पक्षामध्ये काही राम उरलेलं नाही किंवा जे पक्षातले श्रेष्ठी आहेत त्यांचं पक्षाकडे लक्ष नाही आहे. तर मला त्या अनुषंगाने विचारायचं आहे की नेमकी पुण्यासारख्या शहरामध्ये जिथं एकेकाळी दोन हजार चौदापर्यंत त्यांचे चंद्रकांत मोकाटे यांच्यासारखे आमदार होते, शिवसेनेचा एक गट तिथं सक्रिय होता, नगरपालिका महानगरपालिकेत त्यांचे एक सबस्टन्सिव्ह अमाऊंट ऑफ नगरसेवक त्यांची असायची.
बरोबर.
एवढं काय घडलं शिवसेनेमध्ये की म्हणजे शिवसेना फुटीच्या आधीपासूनच की आता उद्धव ठाकरेंच्या बरोबर इथं लोक जायला तयार नाही आहेत?
मला वाटतं त्या शिवसैनिकांनी जी भूमिका मांडली किंवा जी भावना व्यक्त केली त्याच्यात कुठंतरी शंभर टक्के तथ्य आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
हम्म. हम्म.
तुम्ही बघा की दोन हजार नऊच्या विधानसभा निवडणुकीत पुण्यातील कोथरूड मतदारसंघातून चंद्रकांत मोकाटे विजयी झाले होते आणि हडपसर मतदारसंघातून महादेव बाबर हे आमदार, म्हणजे त्यावेळेस आठपैकी दोन मतदारसंघात शिवसेनेचे आमदार होते.
हम्म. हम्म. महादेव महादेव बाबर होते. हम्म. हम्म.
पुणे महापालिकेत माझ्या माहितीनुसार जवळपास पंचवीस ते सव्वीस नगरसेवक शिवसेनेचे होते आणि दोन हजार चौदा नंतर हे चित्र अचानक पलटत गेलं. म्हणजे दोन हजार चौदाला युती फुटली, युतीत हे झाला आणि स्वतंत्र निवडणुका लढवल्या गेल्या आणि त्या राजकीय परिस्थितीचा फायदा जे काही देशात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची जी लाट होती त्याचा फायदा भाजपला बसला आणि शिवसेनेला मोठा तोटा प्रामुख्याने पुण्यासारख्या शहरात बसला.
हम्म. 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 हम्म.
दोनही आमदार पडले आणि त्याच्यानंतर पुढच्या दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत ती लाट कायम होती, तर केवळ दहाच नगरसेवक शिवसेनेचे निवडून आले.
हम्म. हम्म.
मग थोडासा इतिहासात गेलं तर शिवसेनेची या शहरात ताकद होती का, तर शंभर टक्के ताकद होती.
हम्म.
पण दुर्दैवाने जे राज्यात एक चित्र दिसलं की आणि स सार्वत्रिक जे भू चित्र आहे बघितलं जातं किंवा जे बोललं जातं की Uddhav thackeray यांनी कधी मुंबईच्या पलीकडं महाराष्ट्राकडं लक्ष दिलेलं नाही, कुठल्या शिवसेनेच्या संघटनेकडं किंवा कुठल्या शहराकडं, कुठल्या पदाधिकाऱ्यांना म्हणावं अशी जी काय ताकद जी अपेक्षित असती ती काही मिळालेली नाही. पुणे हे त्याच्यातलं एक उत्तम उदाहरण की मुंबईच्या जवळचं शहर, मोठं शहर, पण पुण्यातसुद्धा कधीही ठाकरेंनी म्हणावं असं लक्ष घातलं नाही. म्हणजे मुख्यमंत्रीपदाच्या काला का कार्यकाळातलं एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर अडीच वर्षे ते राज्याचे मुख्यमंत्री होते. मला वाटतं अपवादाने एक का दोन वेळा फक्त ते पुण्यात आले होते. जर ह्या शहरातल्या त्यांच्या संघटनेला, त्यांच्या पदाधिकाऱ्यांना, त्यांच्या नगरसेवकांना ताकद मिळणार नसेल तर त्यांचं राजकारण टिकणार कशी? ही जी काय भावना होती ती वाढीस गेली आणि त्याचे खरोखर फटके बसत गेले की इथली संघटना कमकुवत होत गेली आणि मित्रपक्ष होता, कालांतराने युतीत आधी एकत्र होते, युती तुटल्यानंतर वेगळे झाले आणि परत पुन्हा युतीत आले, तर त्यांची कुठेतरी गळचेपी झाली आणि तिथली संघटना कमकुवत झाली, त्यामुळे नगरसेवकांची संख्या दहावर आली. आणि आता नाईलाज असतो की जे काय राहिलेत ते पण म्हणजे तुमच्या पार संघटनेचं मोठं नुकसान होऊ नये, आपण त्याच्यातून काहीच धडा घेत नाही पक्ष नेतृत्व, या भावनेमुळं हे जे काय राहिलेले नगरसेवक किंवा पदाधिकारी कार्यकर्ते ते सुद्धा आपल्या सोयीच्या, जो पक्ष आपल्याला सोयीचा आहे आगामी राजकारणाच्या काळात, त्या दृष्टीने त्यांनी वाटचाल सुरू केली आहे.
पण यातनं एक प्रश्न असा पुढचा येतो की शिवसेनेचे का नगर नगरसेवक जे काय जाणार आहेत त्यांची खरं तर बऱ्याच असं आपण बघितलं की जेव्हा शिवसेना फुटली शिंदे आणि ठाकरे यांच्यामध्ये, तेव्हा पक्ष फुटला तेव्हा बऱ्याचशा शिवसैनिकातल्या लोकांनी शिंदेंचा पर्याय हा निवडला होता. अर्थात तेव्हा शिंदे मुख्यमंत्री होते, आता शिंदे मुख्यमंत्री नाही आहेत. पण मग मला एक कळत नाही की हे जे सगळे नगरसेवक आहेत त्यांना त्यां शिवसैनिक आहेत ते आणि शिंदेंच्या दाव्यानुसार खरी शिवसेना तर शिंदेंकडे, मग असं असताना त्यांना शिव शिंदेंच्या शिवसेनेपेक्षा किंवा शिवसेनेपेक्षा भाजप का जवळचं वाटतंय?
<laughs> मी सुरुवातीलाच सांगितलं की हे जे राहिले होते शिवसैनिक हा कार्यकर्ता किंवा त्याला आपण कार्यकर्ता, शिवसेनेतल्या कार्यकर्त्याला कधीही कार्यकर्ता म्हटलं जात नाही, तर शिवसैनिक म्हणून संबोधलं जातं. कारण त्यांची एक विचाराची हेच वेगळी की आपण एक शिवसेनेचे सैनिकच आहोत, ते सैनिक या भावनेनेच त्या पक्षाशी निगडीत असतात. म्हणजे शिवसेनेत फूट झाल्यानंतर हे सगळे नगरसेवक असतील किंवा प्रामुख्याने पुण्यातले कार्यकर्ते पदाधिकारी हे एकनाथ शिंदेबरोबर का गेले नाही, तर त्यांची जी काही निष्ठा होती ती ठाकरे कुटुंबाशी होती. शिवसे शिवसेना ही ठाकरेंची आहे आणि ठाकरे म्हणजे शिवसेना, हे जे काही समीकरण होतं हे एक फिट्ट डोक्यात बसलेलं आहे आणि त्या भावनेतूनचही पुण्यातले शिवसैनिक, नगरसेवक, पदाधिकारी जे काय होते ते ठाकरेंसमवेत कायम राहिले, त्यामुळं ते गेले नाही. म्हणजे अगदी एकनाथ शिंदेकडं राज्याची संपूर्ण सत्ता होती, स्वतः मुख्यमंत्री होती आणि एक एकनाथ शिंदेंचा जर अडीच वर्षाचा कार्यकाळ बघितला तर एकनाथ शिंदेचा जो माणूस गेला आहे तो कधीही रिकाम्या हाताने परत आला नाही. म्हणजे कुठलंही काम घेऊन जा किंवा आर्थिक मदत असेल किंवा कुठलंही तुम्ही घेऊन जा संघटनेचं काम, तर एकनाथ शिंदेंनी ताकद दिली. असं असताना हे सगळे पदाधिकारी, नगरसेवक ठाकरेंबरोबर राहिले. पण आत्ता विधानसभेच्या निकालानंतर याची जाणीव मला वाटतं या सगळ्यांना झालेली आहे की आपला पक्ष, आपलं नेतृत्व आपल्याला अजूनही काही ताकद देत नाही. या सगळ्या घडामोडीतून आपल्या नेतृत्वाने कुठलीही धडा घेतलेला नाही आणि त्याचा परिपाक म्हणून आता आपल्याला कुठंतरी वाट वेगळी निवडावं लागेल. आता प्रश्न होता, तुम्ही जे म्हटलं की मग ते शिंदेच्या शिवसेनेकडे का नाही गेले आणि भाजपकडे का गेले, तर याचं सरळ सरळ गणित आहे की पुण्यात ज्या पद्धतीने भाजपने आता पाय रोवलेत दोन हजार चौदा नंतर, तर एकंदरीतच भाजपसाठी पुणे हे फार पोषक असं शहर झालेलं आहे.
हम्म.
दुसरं म्हटलं की महापालिका निवडणुका ह्या प्रभाग रचनेनुसार होणार आहे आणि भाजपच्या सोयीची रचना म्हणजे चारचा प्रभाग.
हम्म. हम्म.
मुंबईत एक सिंगल वॉर्ड आहे, पुण्यात आणि किंवा राज्यात इतर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये चारचा प्रभाग आहे आणि चारच्या प्रभागाची अनुकूल रचना ही भाजपसाठी सोयीची असते.
हम्म.
त्यामुळे ह्या नगरसेवकांनी पुढचा विचार केला.
मला फक्त एक विचारायचं की ही सोयीची कशी असते ते पण सांगा.
<laughs> मला वाटतं हे थोडं जाहीरपणे सांगायला हेच आहे, पण आता पहिल्यासारखं राहिले नाही.
हम्म.
प्रभाग रचना करताना त्याच्यात राजकीय हस्तक्षेप फार मोठ्या प्रमाणात होतो आणि प्रशासन या रचना करत नाही, तर ह्याच सत्ताधारी मंडळींच्याच हातात सगळे असतात.
हम्म.
त्यामुळे कुठला भाग कुठल्या याला जोडायचा, कुठं जोडल्यानंतर तो कुणाला अनुकूल ठरेल, मतदान कसं फिरतं, झोपडपट्टी सोसायटी कसं कॉम्बिनेशन करून कुठला घटक आपल्याला जास्त तिथे इफेक्टिव्ह ठरेल, हे सगळं बघून ती रचना केली जाते.
हम्म. मतदान कसं फिरतं?
त्यामुळे कुणाला निवडून आणायचा, कुणाला घरी बसवायचा, कुणाला पाडायचा, हे प्रभाग रचनेची गणितं आहेत.
हम्म.
आणि मला वाटतं आता हे सगळं जग जाहीर झाले आहे. खरं तर आपल्या आता त्याचे कुठलेही पुरावे नसतात, त्यामुळे असं जाहीरपणे पण आता हे कळतंय, ओपनच हा ओपन सिक्रेट आहे.
हम्म. पण काही गोष्टी या ओपन सिक्रेट असतात तसं.
किंवा आपण बघितलेलं आहे ते मागच्या निवडणुकीत प्रभाग रचनेचे सुद्धा काही संकेत असतात की त्याची बाउंड्री नदी क्रॉस न करावी.
हम्म.
पण दोन हजार सतराच्या पुण्याची जर रचना बघितली,
पुण्यात एक वॉर्ड होता माझ्या मते, विमाननगर ते इकडचा, एका वॉर्डला विमाननगरच्या इकडचा वॉर्ड जोडला होता सिंहगड रोडचा.
<laughs> सी विमाननगरचा नाही, हाच जो मला वाटतं पासपोर्ट ऑफिसचं टोक तर संगमवाडी असा काहीतरी त्याचं काहीतरी किलोमीटरचं अंतर होतं.
हम्म. हम्म. संगमवाडी. हम्म.
म्हणजे अशी एक विचित्र रचना, म्हणजे मध्ये मुळा मोठा संगम येतो, त्या संगमाच्या पलीकडे तो प्रभाग गेला होता संगमवाडी.
हम्म.
पासपोर्ट कार्यालय, सेनापती बापट रोड कुठं आणि ते संगमवाडी कुठं, अशा पद्धतीची जी काही एक विचित्र रचना होती, ते सगळं याचं परिपाक होतं.
हो, संगमवाडी कुठं.
त्यामुळं ह्या नगरसेवकांना याची जाणीव झाली की आपल्याला सत्ताधारी पक्षाबरोबरच राहावं लागेल.
हम्म. हम्म.
सत्ताधारी पक्षामध्ये आता भाजपचा मुख्यमंत्री आहे, सगळी सूत्र भाजपच्या हाती असणार आहे, त्याच्यामुळं त्या प्रवाहाबरोबर टिकायचं असेल तर भाजपमध्येच जाणं हे सोयीचं आहे. हे बघून शिंदेकडं न जाता भाजपबरोबर जाणं ह्या सगळ्या नगरसेवकांनी सध्या तरी निवडलेलं दिसते.
भाजपमध्ये इन्कमिंग सुरू झालेलं आहे. भाजपवर मागच्या वेळेस खूप टीका झाली होती की भाजपनी बाहेरून पक्षातल्या लोकांना घेतलं आणि त्यामुळे त्यांच्या पक्षातले जे निष्ठावान होते ते खूप नाराज झाले होते, त्यांना संधी मिळत नव्हती. आता निवडणुकांच्या तोंडावर परत पाच एक नगरसेवक जे येणार शिवसेनेचे ठाकरे गटाचे ते भाजपकडे येणार, त्याच्यामुळे भाजपला फटका बसू शकतो का?
मला वाटतं आपण ह्या मुद्द्याकडं किंवा ह्या प्रश्नाकडे थोड्या वेगवेगळ्या यांनी बघणं आवश्यक आहे.
हम्म.
मी वैयक्तिक माझ्या दृष्टिकोनाने मी बघितलं तर चुकीच्या वेळी घेतलेला हा चुकीचा निर्णय, कारण दोन हजार सतराच्या महापालिका निवडणुकीत भाजपला अनपेक्षित मोठं यश मिळालं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे भाजप सत्तेत येईल का येईल, सत्तर पंच्याहत्तर जागा भाजपला मिळतील असा एक त्यावेळेचा अंदाज होता.
अंदाज होता.
पण तब्बल अठ्ठ्याण्णव जागा भाजपला, एकशे बासष्टपैकी अठ्ठ्याण्णव नगरसेवक भाजपचे निवडून आले होते. कालांतराने दोन नगरसेवक वाढले, त्याच्यातलाही भाजपचा एक नगरसेवक, म्हणजे जवळपास शंभरही भाजपने गाठली होती. त्यावेळेची परिस्थिती ती अशी होती की भाजप दोन हजार सतराच्या निवडणुकीपूर्वी भाजपच्या या शहरात किती नगरसेवक होते, तर एक पंचवीस सव्वीस नगरसेवक होते. आणि ज्यावेळेस तुम्हाला एकशे बासष्ट जागा एक हाती लढवायच्यात स्वबळावर, तर तुम्हाला निवडून येणारे चेहरे लागतात. केवळ कार्यकर्त्याला संधी देऊन होत नाही, तर त्या भागातला एक त्याची स्वतःचं काहीतरी पॉकेट असलेला एक हे लागतं, मेरिट लागतं.
इलेक्टोरल मेरिट.
आणि त्या निकषात भाजपने राष्ट्रवादी असेल, प्रामुख्याने मनसे, मनसे त्यावेळेस दोन नंबरचा पक्ष शहरात होता, तर मनसेचे बहुतांश नगरसेवक भाजपने फोडले होते. त्याच्याबरोबर काही प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचेही नगरसेवक होते. तर त्यावेळेस ती गरज होती, भाजपने ती घेतली, ते टीकाही झाली, पण त्याचं यश भाजपला प्रत्यक्ष निकालात दिसलं. आत्ताची परिस्थितीत मी जर विचार केला तर मी जे सुरुवातीला म्हटलं की चुकीच्या वेळी घेतलेला हा चुकीचा निर्णय. पहिले तर गोष्ट, महापालिका निवडणुका तुमच्या होतील का याच्याबद्दल साशंकता आहे, कारण बावीस जानेवारीला तुमच्या ज्या सर्वोच्च न्यायालयात जी काही सुनावणी होणार आहे, बावन्न या याचिका प्रलंबित आहे, प्रभाग रचना, ओबीसी आरक्षण.
हम्म.
आणि पुण्याच्या बाबतीत प्रामुख्याने विचार करायचा म्हणजे बावीसच्या जानेवारीच्या हेरिंगमध्ये जर निकाल लागला नाही तर एक जरी पुढची तारीख पडली तर पुण्याच्या निवडणुका मेमध्ये उन्हाळ्यात होणे शक्य नाही. त्यामुळे आत्ता कुठल्या का घाई केली आहे, म्हणजे भाजपला तर अशी काही गरज नव्हती की हे नगरसेवक आपल्याकडं लगेच आल्याला आले पाहिजेत आणि त्याच्यामुळे आपल्याला पुढचं, कारण आत्ता भाजप इच्छुकांची संख्या प्रचंड आहे.
हम्म. हम्म.
ह्या पाच लोकांना घेतल्यामुळं जे काही त्या त्या भागातले इच्छुक आहेत, साहजिक आहे त्यांच्यामध्ये कुठंतरी अस्वस्थता किंवा एक भीती होणार की आपल्या तिकिटाचं काय.
हम्म.
त्यामुळे याचा एक बाजू बघितलं तर कुठंतरी भाजपला थोडासा फटका आहे की ते इच्छुक नाराज होणार जिथं गरज नसेल. म्हणजे आता हे पाच नगरसेवक आलेत, त्या पाच नगरसेवकातला अपवाद एक वगळता स्वतःच्या क्षमतेवर निवडून येणारा एखादा चेहरा आहे, बाकीचे जे नगरसेवक आहेत त्यांना भाजपचा फायदा होणार आहे. ह्या नगरसेवकांचा भाजपला किती फायदा होईल हे आत्ता सांगता येणार नाही, पण त्यांना चार जणांना मात्र निश्चितपणे भाजपचा फायदा होणार आहे. पण मी ह्या पलीकडे एक बघतोय, म्हणजे मला जे सांगण्यात आलं किंवा याचा मी काही माहिती घेतली तर प्रामुख्याने भाजपचे लक्ष हे मुंबई महापालिकेवर जास्त प्रमाणात आहे आणि मुंबई महापालिका ही शिवसेनेच्या ताब्यात आहे.
हम्म, जास्त आहे.
तर कुठंतरी पुण्यात पहिला धक्का देऊन एक वातावरण निर्मिती करण्यासाठी ह्या पाच नगरसेवकांना भाजपने आपल्याकडे घेतलंय किंवा आता आपला दरवाजा उघडा केला आहे. याचा परिपाक असा होईल की जर पुण्यात घडलं की हळूहळू ते मुंबईला पण हे होईल आणि म्हणजे एक मला वाटतं हां एक ती लाईन आता एक सेट करायचं काम झालं भाजपच्या नेतृत्वाला किंवा ज्यांनी ह्या
हम्म. झिरपेल.
पक्षप्रवेशासाठी पुढाकार घेतलेत, त्यांनाही कदाचित याची शंभर टक्के जाणीव असणार की ह्या पाच जणांची आपल्याला किती गरज आहे किंवा हे घेऊन कितपत फायदा होणार आहे. पण मला वाटतं निशाणा काही और था और लगाया काही और है. कदाचित आत्ता हे सगळं जे चालू आहे ते त्याचंच हे दिसतंय.
पण मग यातनं अजून एक पुढचा जो एक विषय समोर येतो तो म्हणजे भाजपचं विस्तारवादी धोरण. भाजपवर काय मी सांगितलं जातं की भाजप आधी निवडणुका जिंकतो, पाय रोवतो आणि मग विस्तार करायला लागतो आणि त्याचा फटका इनडायरेक्टली बाकीच्या प्रादेशिक पक्षांना बसतो. आता कुठंतरी जर का ठाकरेंचे नगरसेवक हे भाजपात जात असेल शिंदेंना सोडून, म्हणजे नॅचरल फ्लोने त्यांनी शिंदेकडे जाणं अपेक्षित आहे, पण ते भाजपकडे येत आहेत, तर ह्याचा कुठेतरी हा एक शिंदेंना पण इशारा आहे का की पुण्यामध्ये किंवा तिथे जर भाजप ताकदवान आहे की तिथं त्यांना आता पक्षविस्तार करता येणार नाही, कारण की एक तर मुख्यमंत्रीपद पण गेले, आता भाजपकडे मुख्यमंत्रीपद आहे आणि त्याच्यावर आता भाजपनी पक्षविस्तार जोरात सुरू केलाय.
निश्चितपणे म्हणजे मला तर वाटतं हे शिंदेंचं अपयश आहे की तुम्ही राज्याचं मुख्यमंत्री असतानाही तुमच्यात पुण्यात एकच नगरसेवक आला.
हम्म. हम्म.
तुम्हाला संधी अडीच वर्षापूर्वी पण होती, तुम्ही या सगळ्यांना वेगवेगळ्या तुम्ही किती प्रयत्न केले यांना घेण्यासाठी.
हम्म. हम्म.
पक्षसंघट भाज बघा विधानसभेचे निकाल लागले आणि पहिल्याच आठवड्यात मी मी पुण्यातलं सांगतो प्रामुख्याने, भाजपने लगेच शहर पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन सदस्य नोंदणीचं काम केलं.
हम्म. हो.
भाजप कुठं थांबला का? एवढं मोठं यश मिळून भाजप कुठंही थांबला नाही, कुठेही हवेत गेला नाही, त्यांनी संघटनेचं काम चालू केलं. इतर पक्षातला आणि भाजपमधला फरक हाच आहे की तो कधी थांबत नाही. तो संघटनेचं जे काम आहे ना ते अविरतपणे त्यांचं सुरू आहे. राष्ट्रवादी काँग्रेस आज काय परिस्थिती आहे, चाळीस आमदार निवडून आले पण संघटन आहे का? काय म्हणजे संघटना नाही आहे ना. ते जे काय हवा आहे, जे पवारांचं नाव आहे, जे काय आपलं वर्षानुवर्षे जे समीकरण बसलं आहे त्याच्यावर निवडून येत आहेत. पण संघटन म्हटलं तर भाजपचं. शिंदेंना जी संधी होती की मुंबई ठाण्यानंतर पुणे हे महत्त्वाचं शहर आहे, इथं आपली संघटना वाढली पाहिजे. मला वाटतं नाना भानगिरे या व्यक्तीने प्रयत्न केले पण त्यांना किती मर्यादा आहेत ते आपल्याला माहिती आहे ना. तर ही संधी शिंदेंनी गमावली, भाजपने त्या संधीचं सोनं केलं आहे. भाजपला गरज नसताना त्यांनी केलं, पण ते नक्की त्याचं काहीतरी परिपाक हे करून त्यांनाही संधी देतील आणि पक्षाला नक्कीचपणे फायदा करून घेतील.
नक्कीच नक्कीच सर, तुम्ही खूप चांगली माहिती दिली आणि पुण्यातलं जे स्थानिक राजकारण आहे ते आम्हाला समजायला त्यामुळे मदत झाली. आता या कोलांट्या उड्यांचा सीझन सुरू झालेला आहे आणि जसं निवडणुका जवळ येतील तसे अनेक पक्षांतरं तुम्हाला दिसतील, नेत्यांच्या म्हणजे या पक्षातून दुसऱ्या पक्षातून जाणाऱ्यांची रीग लागेल. हे सगळ्या ज्या निवडणुका आहेत त्या खूप उत्कंठावर्धक होणार आहेत आगामी काळामध्ये आणि त्याचे काय काय राजकीय अर्थ असणार आहे, त्या घटनांमागचं राजकारण काय असणार आहे, सगळं आपल्याला समजून घ्यायचं आहे. पण त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला the politics हे चॅनल आहे आमचं, ते सबस्क्राईब करायचं आहे आणि तिथं तुमच्या प्रतिक्रिया नोंदवायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला काही प्रश्न असतील, तुमच्या काही शंका असतील किंवा तुमच्या काही मतं असतील तर ती आम्हाला समजतील आणि आपलं कम्युनिकेशन वाढेल. आत्ताचा कार्यक्रम बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.